काल मसाजोगची गावकरी आपल्याकडे आले होते काय चर्चा झाली काय नाही काय कुटुंब आलं म्हणजे काय चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाहीये बरेचसे आरोपी आणखीन फरार आहेत त्या संदर्भानं आम्ही कुटुंबाकडे जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं जसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आणि त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले सरकारी वकिलांना ऐन काढलाच प्रकार दिला नाही त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही रात्रीचा प्रकार आहे काय आता माहिती घेऊ आम्ही त्याची काय असतं ऐन वेळेचं काय माहीत नव्हतं काय महाराष्ट्रामध्ये शेकडो पोलीस आहेत परंतु वालमिकांना तो बाग आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील त्याच्यामध्ये कोण कोण मोठे मासे ते सगळं सापड धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहे काही लोक माझा या प्रकरणाशी कुठलाही समाधान आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना आता चौकशी सुरू होईल आता काही काही आणखीन फरार आहेत त्यांचे शिडीआर घेतले जातील त्यांच्या सगळ्या क्वालिटिटी लोक लक्षात येईल कोण याच्या पाठीशी आहे खंडणी कुणी मागितली कुणी मागायला लावली कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळे सगळेमध्ये येणार आहेत आणि सगळ्यांना मोका सुद्धा लागणार ला आहे तीनशे दोनमध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहेत आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार काय त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू तितक्या दिवसात कुटुंबाला बहुतेक नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती उतरणार असे गृहमंत्र्यांना पण सांगितलंय आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचं बोलणं झालंय या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे का आता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुसाट सुटलोत ना मग नाही तुमचे लाडके देवेंद्र फडणवीस योग्य गृहमंत्री आहेत असं वाटतं का तुमचे नाही काय तुमचे लाडके जास्त असं लाडकं फाडकं काय नसतं करना, करना, काम करताना कोणी कोणाचा लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतो ना विरोधक नसतो ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्यावेळेस त्या त्या, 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 त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्यांनी दिलेला शब्द नाही पाळला राज्यात आम्ही उतरणार आहेत पुन्हा मागच्या वेळेस तुम्ही मुख्यमंत्री कधी म्हणत नव्हता देवेंद्र फडणवीस म्हणत हो तुम्ही तुम्ही मुख्यमंत्री म्हणताय म्हणजे शिंदे त्यांचं नाव नाही घेतलं नाही घेतलं असं ना काय रूल नाही नाव घेतलंच पाहिजे नाही घेतलं पाहिजे ना बघूयात नादा हे पहिली म्हणत होते मी कुणाला अडसर नाहीये एकनाथ शिंदे साहेबाला विचारा की मी आडसर आहे का मी कोणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्षात येईल आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवे येत का नाहीत पंचवीस जानेवारी पर्यंत आरक्षणाचा ता विषय मार्गे आहेत की नाहीत आता लक्षात येईल आमच्या आता कसं आंदोलन करणार सामूहिक काय आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला फायनल आहे परंतु सामूहिक सुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं म्हणतात की आम्हाला पण उपोषणला बसायचं आता पण कोणाला जबरदस्ती नाहीये ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात जिल्या जिल्या बस, गावा, गावा भर, जिल्या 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 आता सुरू झाले की जिल्ह्या जिल्ह्यातही सुरू झाले की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची ही अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं हे आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोरांनी ठरवलंय त्यामुळे राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यात मराठीच्या पौराने बैठका आपण आपल्या गावात सुरू केल्या सरकार एवढं बहुमताचं आहे बहुमताचे फेमताचं काय असते तेव्हा हेच होते ना नुसते खांदे बदलले दुपारच्या नांगराच्या बायला खांदे बदलल्या सारखे पहिले ते होते ना, ना, सा आँगों सा आँगों ना आता हे आले तेच येत काय करणार ते काय करत नाही ते मराठी सरकार भरकरता आणि बघतो ना आता आता ढकला ढकली होती ना आतापर्यंत आतापर्यंत ढकला ढकली होती की मी मुख्यमंत्र्यांना अडचण आणत नाही एकनाथ शिंदे साहेबाला आता मुख्यमंत्रीच तुम्ही आता पंचवीस तारखेपर्यंत काय करतात तोपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलाय बोलणार पण नाही पंचवीसच्या नंतर सोडणार नाही यांच्या बाबत जी कारवाई झालेली आहे त्याच्यावर समाधान झाली आहेत का गृह विभागावर नाही समाधान असण्याचं कारणच नाही ना का समाधान एक <laughs> परभणीचा असल किंवा मत्स्यजूकचा असल एका एका लेकराचा जीव गेलाय आणि त्याचं समाधान असण्याचं काय कारण आहे कारण त्यांना न्याय जर मिळाला नाही आणखीन आरोपीच फरार आहेत आणखीन आरोपीच सापडले नाही मग परभणीचं प्रकरण असो किंवा मत्स्यजोग असो समाधानी असण्याचं काही कारण नाही आणि न्याय मिळाला भी तरी समाधानी असणारच नाही कारण शेवटी मुलगा गेलाय कुणाचं तरी लेकर उन्हात पडले समाधानी असूच शकत नाही चौदा दिवसांची कोठडी भेटलेली आहे पोलीस योग्य तपास का करतील काय शंभर टक्के सोडणार नाहीत पोलिस कोणालाच याच्यात कारण मुख्यमंत्र्यांचा सुद्धा तसा शब्द आहे की सगळे मध्ये घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत पर्यंत मी आटणार नाही या शब्दावरती मराठा समाज शांत अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा भूमिका राजीनामा द्यावा योग्य चौकशी मला त्याबद्दल माहित नाही मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील ते मंत्री असो ते आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपी सुद्धा मुख्य आरोपी सुद्धा बाहेर येत आणखीन था फार त्यांना सुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते यांना कुणी पळून लावलंय कुणी आसरा दिलाय त्यावेळेच्या काळात कुणी कुणाला खून केल्याच्या नंतर कोणी कोणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोण कोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकारमधले कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम कॉल डिटेल घेऊन तपास यंत्रणेने करायचं आणि ते शंभर टक्के करतील खात्री वाल्मीक करार सोबत शेवटच्या क्षणापर्यंत पोलीस होते ते अजूनही ड्युटीवर हजर निलंबित पण केलं नाही त्याबद्दल नव्हतं मला माहिती आता विचारतो आणि कशाला माहिती घेतल्यावर मला जरा बोलायची सवय मग मी हवेत बोलायचं ज्या पद्धतीनं प्रकरण उचलून धरलं म्हणजे सभागृहात असेल सभागृहाच्या बाहेर त्या सुरेश दसांबद्दल काय बोलाल तुम्ही जितेंद्र आवाड आणि सुरेश दस हे बघा समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ताधाऱ्याचा असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजाना पण उभं राहायला पाहिजे मग त्याच्यात तो संदीप सुद्धा बोलतो खासदार पण बोलतोय त्याच्यात सुरेश धस पण बोलतो हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे आणि राहणारसुद्धा सुद्धा राहणार पण आमचं मत आहे हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळायचा त्यांनी जर पाळला नाही तर राज्य आम्ही बंद पाडणार आहेत शंभर टक्के मराठे रस्त्यावरती उतरणार आहेत एक जर याच्यातला आरोपी सुटला तरी अशा व्यक्तीच्या पुण्यतिथी बद्दल आला की ज्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेला आमदारांना त्यांची काम शिकवणारे किशोरा धोणगे होते धुणगे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज आम्ही आमच्या धोन धोणगे साहेबांनीसुद्धा पुरुषोत्तम धोणगे सुद्धा सांगितलं की आपल्याला यायचं आहे आणि आमचा योग चांगला की आमच्या नशिबी आज आम्हाला आदरांजली वाण्याचा योग धोणगे साहेबांच्या केशवरावजी धोणगे साहेबांच्या येऊन इथं स्थळावरती आम्ही अभिवादन केलं आहे आणि सगळ्यांना त्यांच्या पुण्यतिथे पुण्यतिथीनिमित्त खूप हे आणि धो केशवराव धोणगे साहेबांच्या आई चरणी आदरांजली अर्पण करतो आजचा चांगला दिवस आहे आम्हालाही त्यांना आदर आदरांजली वाहण्याचा योग आला आणि आज दिन सुद्धा आहे एक जानेवारी कोरेगाव भीमा इथं त्याही निमित्तानं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद